ओके मित्रांनो, तर लवकर लवकर जॉईन व्हा पटापट. जे जॉईन नाही झाले त्यांनी जॉईन व्हा आणि आपल्या मित्रांना मैत्रिणींना सगळीकडे सध्या आपली ही व्हिडिओ जी आहे ती शेअर करा, कारण चर्चा लय खास आहे, महत्वाची चर्चा आहे, खास चर्चा आहे. जरा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का मी चेक करतो. यस, हमारी आवाज आप तक पोहोच रही है शायद. Okay okay. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो लक्षात घ्या, दहावी बोर्ड परीक्षा 2025 जवळ आले मित्रांनो. 2च महिने बाकी आहेत आपल्याकडे. या 2 महिन्यामध्ये मोठा डोंगर सर करायचा आहे आणि बोर्डाची लढाई, लढाई दहावीची मित्रांनो, ही लढाई आपल्याला जिंकायची, विजय आपल्याला मिळवायचा आहे. तो विजय मिळवण्यासाठी टाइम टेबल योग्य असला पाहिजे. एका मित्रानं आपल्या मला कमेंट केली होती की सर आमचा 2 महिन्याचा टाइम टेबल बनवून द्या, 2 महिन्याचं वेळापत्रक बनवून द्या. मित्रांनो असं वेळापत्रक बनवून देणार तुम्हाला, असं सांगतो ना कसं वेळापत्रक आहे की ते वेळापत्रक जर तुम्ही बघितलं आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला जबरदस्त फायदा होणार आहे मित्रांनो. तर जाऊयात पुढे. जाण्याच्या अगोदर फटाफट व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो. किती पोरं 112 जमा झालेले आहेत, पण लाईक फक्त 14. बहुत नाइंसाफी है दोस्तों, ये नाइंसाफी नहीं होनी चाहिए, इसलिए इस वीडियो को लाइक जरूर कीजिएगा और चैनल को सब्सक्राइब भी कीजिएगा और उसके बाजू में एक बेल का बटन है उसे भी दबाएगा. ऐसा ऐसा आपको मैं टाइम टेबल बना के दूंगा ना दोस्तों, जबरदस्त टाइम टेबल बना दूंगा. जाते हैं आगे, चलो जाऊयात पुढे. पुढे जायचं, मागं नाही राहायचं. थांबला तो संपला मित्रांनो, थांबायचं नाहीये. वेळापत्रक बनवून देतोय, टाइम टेबल बनवून देतोय. अभ्यासाला लागले नसाल तर आत्ताच लागा, कारण संत कबीर म्हणून गेलेत, कल करो सो आज कर, आज करो तो अब कर. अभी के अभी अभ्यास को हमें सुरू करना पडेगा आतापासून. तर बघूया टाइम टेबल मित्रांनो. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, डिसेंबर महिना 1 तारखेपासूनचा टाइम टेबल. उद्या परवा काय मजा करायची तेवढी करून घ्या. आणि 1 डिसेंबर पासून ते 21 फेब्रुवारी पर्यंतचा आपला टाइम टेबल आपल्याकडे रेडी पाहिजे आणि त्या टाइम टेबल प्रमाणे आपण काम केलं पाहिजे. प्रत्येक विषयाला न्याय मिळाला पाहिजे. 2 महत्वाचे टप्पे आहेत मित्रांनो. पहिला टप्पा आजचा, पहिला टप्पा आजचा. आज काय आहे बाबा, पहिला टप्पा आजचा. त्याच्यानंतर आली पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा, ओके परीक्षा. आणि त्याच्यानंतरचा टप्पा आहे बोर्डाची परीक्षा, बोर्ड परीक्षा 2025 इन मीन्स 3.5 2025. हा पहिला टप्पा, हा दुसरा टप्पा. पहिल्या टप्प्यामध्ये मित्रांनो पूर्व परीक्षा क्रॅक करायचे. पूर्व परीक्षा म्हणजेच आपली बोर्डाची परीक्षा. असा डोळ्यासमोर मित्रांनो एक दृष्टिकोन ठेवून आपल्याला या परीक्षेला सामोरं जायचंय. पूर्व परीक्षा जितकी दमदार तेवढीच तुमची बोर्डाची परीक्षा दमदार. पूर्व परीक्षा जितके जास्तीत जास्त मार्क मिळतील मित्रांनो तेवढा कॉन्फिडन्स आपला बोर्डाच्या परीक्षेसाठी लागणार आहे, वाढणार आहे. तर त्यामुळे सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो पूर्व परीक्षा कशी क्रॅक करायची. पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने आपण चर्चा करूयात. बघा मित्रांनो, या डिसेंबर महिन्याचा प्लॅन करा. काय करा माहितीये का, या सगळ्या गोष्टींमध्ये 2-2.5 महिने बाकी आहेत, त्यामुळे याच्यामध्ये तुमचा बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचा सराव सुद्धा झाला पाहिजे मित्रांनो. तो सराव सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही एक काम करा, माझं एक असं सांगणं आहे की 2 दिवस प्रत्येक विषयाचा 2 दिवस काय करायचा अभ्यास, तिसऱ्या दिवशी पेपर सोडवून बघायचा. बघा पहिले आपण भाषा विषयापासून तयार सुरुवात करूयात. 1 आणि 2 तारखेला मराठी, म म लिहितो. 1 आणि 2 तारखेला मराठीचा काय करा तुम्ही पूर्णपणे अभ्यास करा. एक दिवस तुम्ही मराठीचे पॅसेज, धडे, व्याकरण याच्यावरती लक्ष द्या आणि दुसऱ्या दिवशी मराठीचं काय करा पूर्णपणे तुमचं जे रायटिंग स्किल असतं, पत्र लेखन, निबंध लेखन, जे काही लेखन असेल, जाहिरात लेखन असेल, कथा लेखन असेल, ते सगळं करा. 2 दिवस तुम्ही मराठीचा एकदम दाबून अभ्यास करा म्हणतो मित्रांनो मी. आणि तिसऱ्या दिवशी मराठीचा पेपर, तिसऱ्या दिवशी काय करा मराठीचा पेपर घ्या, पेपर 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 मराठीचा पेपर सोडवा. एक प्रश्नपत्रिका घ्या आणि ती प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवा मित्रांनो. 3 तासामध्ये प्रश्नपत्रिका होते का ते चेक करा. म्हणजे 2 दिवस मराठीचा अभ्यास करायचा आणि तिसऱ्या दिवशी मराठीचा पेपर घ्यायचा, पेपर. आणि त्याच्यानंतर परत 2 दिवस हिंदीचा अभ्यास, ही ही करतो मी, ही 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 हिंदीचा अभ्यास आणि हिंदीचा पेपर. 6 तारखेला हिंदीचा पेपर करा. म्हणजे 2 दिवस त्या विषयाचा अभ्यास आणि तिसऱ्या दिवशी त्या विषयाची प्रश्नपत्रिका एक मन लावून सोडवा. आता या 2 दिवसामध्ये अभ्यास करताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी वापरू शकताय. तुम्ही अपेक्षित असेल, गाईड असेल तसं, किंवा जुन्या काही 3-4 प्रश्नपत्रिका घेऊन त्या प्रश्नपत्रिका समजून घेऊन त्याप्रमाणे पण तुम्ही अभ्यास करू शकताय. पण एक दिवस जो आहे ना मित्रांनो तो पेपरला द्या तिसरा दिवस, कारण तुमचा सराव महत्वाचा आहे. पाठांतर झालंय परंतु ते जर तुमचं पाठांतर तुमच्या पेपरमध्ये जर तुम्हाला उतरवता नाही आलं ना तर मित्रांनो त्याचा काहीच फायदा नाहीये. त्यामुळे आपल्याला पाठांतर करायचंय आणि ते केलेलं पाठांतर तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला कसं उतरवता येतंय ते समजून घेतलं पाहिजे, म्हणून एक दिवस पेपरला. त्याच्यानंतर इंग्रजी, इंग्रजी घ्या, इंग्रजी, इंग्रजी आणि इंग्रजी, 2 दिवस इंग्रजी आणि त्याच्यानंतर इंग्रजीचा एक पेपर सोडवा, मन लावून, दिल लगा के सोडवा, एकदम मन लावून सोडवा मित्रांनो पेपर. पेपर सॉल्व्हिंग खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर गणित 1, M1, maths 1, maths 1, 2 दिवस गणित भाग 1 चा सराव करा, तिसऱ्या दिवशी गणित भाग 1 चा पेपर सोडवा. ओके, 2 दिवस गणित भाग 1. आता गणित भाग 1 अभ्यास करताना कसं करणार मित्रांनो, सगळ्या नीट कन्सेप्ट समजून घ्या किंवा जुन्या काही 4-5 3-4 प्रश्नपत्रिका चाळा, त्या प्रश्नपत्रिका समजून घेण्याचा प्रयत्न करा, असा करू शकता. अभ्यास करताना ती स्ट्रॅटर्जी आहे ती तुमची तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर M2 गणित भाग 2, गणित भाग 2 13-14 ला करा आणि 15 ला गणित भाग 2 चा पेपर. ओके, त्याच्यानंतर science 1, S1, S1, science 1 चा अभ्यास करा, विज्ञान भाग 1 चा 16-17 ला अभ्यास करा आणि नंतर 18 ला काय करा विज्ञान भाग 1 चा पेपर द्या. त्याच्यानंतर S2 science 2 19-20 ला काय करा, सायन्स 2 चा अभ्यास करा आणि 21 ला सायन्स 2 चा तो पेपर आहे तो द्या. त्याच्यानंतर मग 22 ला काय करा तुम्ही इतिहास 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 22-23 इतिहास राज्यशास्त्राचा अभ्यास करा, 24 ला पेपर द्या. आणि 25-26 ला तुम्ही काय करा, भूगोलाचा अभ्यास करा, भूगोल, आणि 27 ला पेपर द्या. त्यानंतर मित्रांनो 28, 29, 30, 31 4 दिवस आहेत ना एक्स्ट्रा ठेवा. या 4 दिवसात काय करा मित्रांनो माहितीये का, जे विषय तुम्हाला अवघड जातात, बघा लक्षात घ्या, जे विषय अवघड जातात, गणित असेल विज्ञान असेल, जे अवघड जातात ना, तर हे 4 दिवस त्याला द्या मित्रांनो. हे 4 दिवस अवघड विषयांच्या अभ्यासासाठी द्या. म्हणजे काय होणार की प्रत्येक विषयाला तुम्हाला डिसेंबर महिन्यात 2-2 दिवस मिळतात आणि हे 4 दिवस आहेत ते तुमचे अवघड जे विषय आहेत त्या अवघड विषयाच्या अभ्यासाला मित्रांनो मिळत आहेत. तर अशा प्रकारे जर आपण हे टाइम टेबल डिसेंबरचं झालं, डिसेंबर महिना, आणि याच्यानंतर लगेच तुमची जानेवारीमध्ये पूर्व परीक्षा येते मित्रांनो. बघा डिसेंबर झाल्यानंतर माझ्या माहितीनुसार मला असं वाटतंय की जानेवारी महिन्याच्या 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत समजा तुमची पूर्व परीक्षा झाली, समजा पूर्व परीक्षा, कारण यावर्षी पूर्व परीक्षा लवकर असणार आहे, कारण जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून तुमची जी शाळेमध्ये असणारी जी काही तुमची प्रात्यक्षिक परीक्षा आहे तिची सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट मित्रांनो, ही लक्षात ठेवा की तुमचं समजा हे 15 दिवस जर का तुमचे याला गेले, पूर्व परीक्षेला गेले, आणि पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा तुमचा प्रत्येक विषयाचा सराव असणार आहे. ज्या दिवशी उद्या पेपर आहे त्याच्या आदल्या दिवशी त्या विषयाचा तुमचा सराव होणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाहीये. आणि मग त्यानंतर मग तुम्ही समजा 16 किंवा काही मुलांची पूर्व परीक्षा कमी जास्त ज्या तारखा असतील त्या, ओके, म्हणजे तुमचा पहिली एक रिव्हिजनचा जो पार्ट आहे जो तुमचा पूर्व परीक्षेच्या अगोदर असणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये, तो झाल्यावर पूर्व परीक्षा, आणि पूर्व परीक्षा झाल्यानंतर परत ती स्ट्रॅटर्जी वापरायची 2 दिवस 16-17 बघा, नंतर सेम तसंच करायचं. समजा तुमची तारखेला समजा जर का तुमची पूर्व परीक्षा संपली तर 16-17 मराठीचा अभ्यास करा आणि 18ला तुम्ही पेपर सोडवाय, बरोबर. परत 19-20 ला तुम्ही हिंदीचा अभ्यास करा, HH म्हणजे हिंदीचा अभ्यास करा, 21 ला तुम्ही हिंदीचा पेपर द्या. त्याच्यानंतर तुम्ही इंग्लिश तुम्ही काय करा, ते 22-23 ला इंग्लिशचा अभ्यास करा, 24 ला इंग्लिशचा पेपर द्या. त्याच्यानंतर इंग्लिश नंतर तुमचा मॅथ्स 1 आणि मॅथ्स 1 चा अभ्यास करा, 25-26 ला 27 ला पेपर द्या. 28-29 ला मॅथ्स 2 चा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर 30 ला तुम्ही पेपर द्या. त्याच्यानंतर 31 ला काय करा, सायन्स 1, 31 ला सायन्स 1, 31 आणि 1 तारखेला सायन्स 1 चा, 31 आणि 1 तारखेला काय करा, 31 आणि 1 तारखेला सायन्स 1 चा अभ्यास करा आणि 2 तारखेला पेपर द्या. इथं सायन्स 2 चा अभ्यास करा 3-4 तारखेला, 5 तारखेला पेपर द्या. 6 तारखेला इतिहास राज्यशास्त्र करा, 8 तारखेला पेपर द्या. 9 तारखेला तुम्ही जॉग्राफी, की 18 ते 21 पर्यंत तुम्ही मराठीचाच अभ्यास करा, कारण पहिला पेपर जितका चांगला जाईल ते आपल्यासाठी फायद्याचा आहे.
आणि 12, 13, 14, 15, 16, 17 हे जे काही दिवस मिळतात या दिवसामध्ये तुम्हाला जे विषय अवघड जातात त्या अवघड विषयांचा अभ्यास तुम्ही या दिवसांमध्ये करू शकताय. तर हे आपल्याला थोडंसं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर या दिवसांमध्ये आपण अवघड विषयांचा अभ्यास जो आपण या ठिकाणी करू शकतो. ठीक आहे, तर मध्ये मध्ये थोडीशी आपली रेंजचा थोडासा प्रॉब्लेम येतोय, परंतु तुम्ही थोड्याशा काही गोष्टी समजून घ्या. रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, काल सुद्धा आपल्याला रेंजचा प्रॉब्लेम जाणवला होता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता टाइम टेबल. आणि यानंतर मग बाकी लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या 21 तारखेला आपला पहिला पेपर असणार आहे. तर तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा. आता एक महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, ही व्हिडिओ ज्यांनी पूर्ण नसेल बघितली परत मागे या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, खूप महत्वाची चर्चा आपली आजच्या या व्हिडिओमध्ये झालेली आहे. साधारणतः जवळपास 15 ते 20 मिनिटाच्या 15 मिनिटं चर्चा झाली, परंतु खूप इम्पॉर्टंट चर्चा होती. आणि एक लक्षात घ्या, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओच्या लिंक, त्याचबरोबर महत्वाच्या नोट्स शेअर करत असतो. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला ऍप आहे Creative Math Marathi हा ऍप आहे. त्यावर मी एक गणिताचा स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर तो ऍप जो आहे त्या ऍपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऍप सुद्धा डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये कोर्स बनवलाय तो परचेस करा. आठवड्यातून 2 दिवस मी लाईव्ह असतो त्या ऍपवरती. परीक्षा जवळ आली त्याच्यामुळे तो ऍप खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. लाईक करा, पटापट लाईक करा. 82 लाईक झाले, 100 लाईक होऊ द्या मित्रांनो. एक 100 लाईक साठी एक रिक्वेस्ट आहे, पटकन 100 लाईक होतील. वा वा वा, 87 लाईक पटकन झाल्या. मुलं ऐकतात, व्हेरी नाईस, जबरदस्त. तुमचं मनापासून आभार आहे मित्रांनो. आणि नुकतेच आपले 6 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. एका मराठी माध्यमाच्या चॅनलवरती इतके सारे सबस्क्रायबर तुम्ही मिळवून दिले, हे सगळं तुमचं प्रेम आहे. तुमच्या प्रेमामुळेच आपण जवळपास 6 लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे आणि लवकरच आपण आणखी मोठा टप्पा गाठू. हा सगळा टप्पा जो आहे 6 नंतर 7 लाख होतील, 8 लाख होतील, 1 मिलियन होतील. हे सगळं माझ्या हातात नाही, तर हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. तुमचं प्रेम लाभलं त्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो बाय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिली त्याबद्दल मनापासून आभार. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला एखाद्या टॉपिक वरती व्हिडिओ हवी असेल दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा या व्हिडिओच्या खाली की बाबा सर या टॉपिक वरती व्हिडिओ बनवा, या मुद्द्यावर व्हिडिओ बनवा, तर मी त्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवेल किंवा त्या मुद्द्यावर लाईव्ह येईल, अशाच प्रकारे तुमच्याशी चर्चा करेल. तर व्हिडिओचा विषय तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिहायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद. Thank you so much.